अनंत टी देई रिफ्रेश हमी. राष्ट्रीय पातळीवरील 13 पुरस्कारांना सन्मानित सिंधुदुर्ग लाईव्ह अर्थात आताचं कोकणसाद लाईव्हच्या स्मार्ट लीडर पुरस्कार प्राप्त राणी पार्वती देवी ज्युनियर कॉलेजचे सिव्हिल इंजिनिअरिंगचे निवृत्त शिक्षक इंजिनियर बिल्डर्स डॉक्टर दिनेश नागवेकर यांना कॅलिफोर्निया पब्लिक युनिव्हर्सिटीनं आर्किटेक्चरमध्ये डॉक्टर ऑफ टेक्नॉलॉजी ही विद्यापीठाची सर्वोच्च पदवी देऊन गौरव केलाय. दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात हा गौरव करण्यात आला. दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात कॅलिफोर्निया पब्लिक युनिव्हर्सिटीच्या पब्लिक रिलेशनचे विभागाचे प्रमुख डॉक्टर रघुनाथ पाराकल्ल आणि राजस्थानच्या टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीचे उपकुलपती आणि भारत सरकारच्या पर्यावरण मंत्रालयाचे सल्लागार डॉक्टर के. एस. राणा यांच्या हस्ते पदवी देऊन नागवेकर यांना गौरविण्यात आलं. डॉक्टर नागवेकर यांना 2019मध्ये जर्मनीतील इंटरनॅशनल पीस युनिव्हर्सिटीनं PhD पदवी प्रदान करून सन्मानित केलंय. एम.टेक आणि MBO या पदव्या सिंघानिया युनिव्हर्सिटीकडून प्राप्त केल्या. याशिवाय KDK Engineering College Nagpur, Presidency University Bangalore, Goa Engineering College, Vagdevi Engineering College, Telangana Universal Engineering College Palghar, Maharaja Institute of Technology Mysore या कॉलेजमधून काही विषयांचे ऑनलाईन शिक्षण त्यांनी घेतलंय. तसेच श्री महर्षी वैदिक ज्योतिष महाविद्यालयातून वास्तू आचार्य आणि अंकशास्त्र या अभ्यासक्रमाचं शिक्षण घेतलंय. डॉक्टर दिनेश नागवेकर हे Institution of Engineer, Council of Engineer आणि Technology, Institution of Civil Engineering, American Concrete Institute, Indian Building Congress अशा देशातील स्थापत्य अभियांत्रिकीमधील 20 संस्थांचे आजीवन सदस्य आहेत. डॉक्टर नागवेकर यांनी भारतातील महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, दिल्ली, कोलकाता, केरळ, राजस्थान, गुजरात या राज्यातील बांधकाम विभाग नियंत्रण नियमावलीचा अभ्यास करून राजस्थान राज्याच्या नियमावली सर्वोत्कृष्ट असल्याचं मत नोंदवलंय. 2020 नंतर महाराष्ट्र शासनानं आर्किटेक्ट आणि इंजिनियर्सना दिलेल्या अधिकारामुळे घर बांधणी क्षेत्रात प्रगती होणार असल्याची नोंदही डॉक्टर नागवेकर यांनी केली आहे. डॉक्टर नागवेकर महाराष्ट्र शासनाचे परवानाधारक अभियंता तसेच राष्ट्रपातळीवरील प्रोफेशनल्स आणि सनदी अभियंता म्हणून 40 वर्षात 500हून अधिक घरांचे आराखडे केलेत. 1 लाखांहून अधिक चौरस फुटाचे बांधकाम, अनेक गृहनिर्माण संस्था उभारून 380 ते 900 चौरस फूट दरानं विकले. त्यांच्या या कामाची दखल घेऊन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पांडुरंग फुटकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीचे कुलगुरू व्ही. एल. धारूरकर, पुणे युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू डॉक्टर अशोक थोरात यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय सन्मान पुरस्कार, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या हस्ते सकाळ पेपरचा आयडॉल ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार देण्यात आलाय. असे एकूण राष्ट्रीय पातळीवरील 13 पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय.
Ladies and gentlemen, presenting honoris causa, the honorary doctorate, which goes to Mr. Dinesh Babu Nagwekar, the proprietor of Gharkul Construction, presenting the honorary doctorate of technology with specialization, honoris causa honorary doctorate of technology with specialization in architecture. And now, Dr. Dinesh Babu Nagwekar. Heartfelt congratulations to Dr. Dinesh Babu Nagwekar.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.